लोकांचे प्रश्न सोडवण्याची इच्छाशक्ती माणसामध्ये असायला हवी. त्यासाठी मोठं पदच लागतं, त्यासाठी फार मोठे अधिकारच लागतात, अशातला भाग नसतो. मनामध्ये एक प्रामाणिक भावना लागते की समोरच्या व्यक्तीचं अडलेलं काम हे आपल्याला करायचं आहे आणि त्याला न्याय द्यायचा आहे. असंच महाराष्ट्रातल्या 3000 शिक्षकांचा 18 वर्षापासूनचा एक प्रश्न प्रलंबित पडला होता आणि या प्रश्नाकडं कोणीही लक्ष द्यायला तयार नव्हतं. अशा अवस्थेमध्ये एक व्यक्ती, एक सामाजिक कार्यकर्ता, एक आमदार पुढे येतो आणि हा प्रश्न सुटलाच पाहिजे यासाठी सतत 6 महिने मेहनत करतो आणि त्याची मेहनत फळाला येते. या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, मी सुरुवातीला जसं म्हटलं होतं की मनामध्ये इच्छाशक्ती पाहिजे. एखाद्या प्रश्नाकडे बघण्याची जी आपली दृष्टी असते ही दृष्टी चांगली पाहिजे, प्रामाणिक पाहिजे की या प्रश्नामध्ये अडकलेले तरुण किंवा या प्रश्नामध्ये अडकलेले आपल्या राज्याचे नागरिक अथवा व्यक्ती किती अडचणीत असतील, त्यामुळे त्यांचा संसार किती अडचणीत आला असेल, ते विवाहित असतील तर त्यांच्या मुलाबाळांची काय अवस्था असेल, ते तरुण असतील तर त्यांचे आईवडील वृद्ध झाले असतील ते प्रपंच कसा हाकत असतील, असे मोठमोठे प्रश्न निर्माण होतात. असाच प्रश्न महाराष्ट्रामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांच्यासाठी नेमलेल्या जवळपास 3000 पेक्षा अधिक शिक्षकांचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये प्रलंबित होता. 3105 शिक्षकांचा प्रश्न प्रलंबित होता. 2006 साली महाराष्ट्र शासनानं संपूर्ण राज्यातल्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष शिक्षकांची नियुक्ती केली. आता महाराष्ट्रामध्ये एवढे दिव्यांग विद्यार्थी आहेत का असं आपण जेव्हा म्हणाल तेव्हा आपल्याला सांगितलं पाहिजे की 2,41,000 एवढे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये दिव्यांग आहेत आणि या 2,41,000 विद्यार्थ्यांना विशिष्ट पद्धतीनं शिकवण्यासाठी विशेष शिक्षकांची नियुक्ती राज्य शासनाने केलेली होती, 2006 साली केलेली होती. आणि मग ही नियुक्ती केल्याच्या नंतर या शिक्षकांना सेवेमध्ये, मूळ सेवेमध्ये सामावून घेऊन त्यांना न्याय देणं आवश्यक होतं. ही नियुक्ती केवळ कंत्राटी पद्धतीची नियुक्ती होती आणि हे सगळे शिक्षक सातत्याने सरकारकडं पाठपुरावा करायचे की आम्हाला तुम्ही सेवेमध्ये सामावून घ्या. म्हणजे यांना कंत्राटी पद्धतीनं विशिष्ट छोट्याशा मानधनावर या 3100 शिक्षकांची नियुक्ती केलेली होती. परंतु त्यांना शिक्षकाचा पूर्ण दर्जा, शिक्षकांचं वेतन, शिक्षकाचा पगार जो द्यायला आवश्यक आहे तो देण्यात येत नव्हता. आणि ते वारंवार त्यांची शिष्टमंडळ सातत्याने मंत्रालयात चकरा मारायची. जे काही शिक्षण मंत्री आहेत dipakkesarkar महोदय, त्यांच्या भेटी घ्यायचे, त्यांना निवेदन द्यायचे. शिक्षण अधिकाऱ्यापासून ते शिक्षण सचिवापर्यंत सातत्याने ही सगळी कर्मचारी मंडळी, शिक्षक बांधव सातत्याने फेऱ्या मारत होते. परंतु हा प्रश्न काही सुटण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. प्रकरण मधल्या काळामध्ये न्यायालयापर्यंतही पोहोचलेलं होतं. न्यायालयाने राज्य शासनाला काही आदेश दिले होते, तरीही या प्रश्नाची पूर्णपणाने उकल होत नव्हती. दरम्यान महाराष्ट्रातल्या या दिव्यांग विद्यार्थ्याच्या विशेष शिक्षकाच्या संघटनेने औशाचे आमदार abhimanyupawar यांची 6 महिन्यापूर्वी भेट घेतली आणि 6 महिन्यापूर्वी भेट घेऊन त्यांना हा प्रश्न किती महत्वाचा आहे आणि कशा पद्धतीनं रेंगाळलाय किंवा या प्रश्नाकडं सरकार कुठल्याही किमतीमध्ये लक्ष द्यायला कसं तयार नाही, हा मुद्दा त्यांनी औशाच्या आमदारांना पटवून दिला. दरम्यान जेव्हा औशाचे आमदार तत्कालीन मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांचे पीए होते, तेव्हा सुद्धा एकदा ही सगळी शिक्षक मंडळी औशाच्याच एका सन्माननीय कार्यकर्त्याच्या घरामध्ये भेटली होती आणि त्यांना हा प्रश्नाकडे आपण लक्ष घालावं अशी विनंती त्या काळात सुद्धा केली होती. तेव्हा औशाच्या आमदारांनी शब्द दिला होता की मी हा तुमचा प्रश्न धसाला लावेन किंवा सोडवेन, परंतु तो प्रश्न काही मधल्या काळात सुटलेला नव्हता. मग गेल्या 6 महिन्यामध्ये सातत्याने या शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी औशाला आमदारांच्या घरी खेटा मारायचे आणि सातत्याने या प्रश्नावर आपण आवाज उठवा. आता निवडणूक जवळ आलेली आहे, निवडणूक 2च महिन्यावर आलेली आहे, आता आचारसंहिता जाहीर होईल आणि असं घडलं तर या प्रश्नाकडं कोणी लक्ष देणार नाही. उद्या भविष्यामध्ये सरकार बदलेल, राहील जाईल, काय वाटेल ते होईल, परंतु दिव्यांग शिक्षकांना, विशेष शिक्षकांना न्याय मिळणार नाही. साहेब आपण काही करा पण या प्रयत्नामध्ये लक्ष घाला अशी पुन्हा विनंती केली. आणि हा या प्रश्नाचं गांभीर्य, या प्रश्नामध्ये पिचलेले अडकलेले 3100 3100 परिवार महाराष्ट्रातले, जे या शिक्षकांच्या वर अवलंबून असलेले परिवार, त्यांचा विचार औशाच्या आमदाराने जाणीवपूर्वक केला आणि त्यांनी तातडीने या शिक्षकांच्या काही प्रतिनिधीला घेऊन मुंबई गाठली आणि मुंबईमध्ये थेट मुख्यमंत्री eknathshinde यांची भेट घेऊन त्यांना विनंती केली की वाटेल ते झालं तरी आपण तातडीने या संदर्भामध्ये बैठक लावावी आणि बैठकीला संबंधित विभागाचे सर्व मंत्री महोदय, सर्व सचिव, उपसचिव दर्जाचे अधिकारी या सर्वांना एकत्र करून या प्रश्नाचा तोडगा आपण काढावा, या प्रश्नावर निर्णय घ्यावा आणि या शिक्षकांना सामावून घेण्याचा निर्णय घ्यावा. केवळ सामावूनच घेऊ नये, तर सामावून घेताना तशी आर्थिक तरतूद करून आर्थिक तरतुदीसह सामावून घेण्याचा विचार करावा अशा पद्धतीची विनंती केली. आणि विनंती केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी बैठक लावण्याचं कबूल केलं. बैठक लावण्याचं कबूल केल्यानंतर पुन्हा अचानकपणे ती बैठक रद्द झाली. पुन्हा औशाचे आमदार abhimanyupawar मुख्यमंत्री कार्यालयामध्ये ठाण मांडून बसले आणि कुठल्याही किमतीमध्ये उद्याच याची बैठक लागली पाहिजे अशी विनंती त्यांनी मुख्यमंत्र्यांना केली. आणि या विनंतीवरून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेतलं किंवा औशाचे आमदार abhimanyupawar ज्या अर्थी या प्रश्नावर पोटतिडकीने लढतायत किंवा हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे असं सातत्याने मुख्यमंत्र्याला सांगतात, त्या अर्थी या प्रकरणाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तातडीनं बैठक घेतली पाहिजे अशा प्रकारचा विचार मुख्यमंत्र्यांनी केला. आणि रद्द झालेली बैठक पुन्हा रात्री 10, 10:30, 11 वाजता उद्याच्या म्हणजे तातडीच्या बैठकीचे आदेश निर्गमित करण्यात आले, आदेश देण्यात आले, बैठक आयोजित करण्यात आली. आणि या बैठकीमध्ये मग मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षण राज्यमंत्री, विविध विभागाचे संबंधित मंत्री, संबंधित सचिव वगैरे सगळ्या मंडळींनी एकत्र बसून हा निर्णय घेण्याचा निर्णय घेतला. आणि या 3105 शिक्षकांना पूर्णपणे सेवेमध्ये रितसर सामावून घेऊन त्यांच्यासाठीचे जे देयकासाठी आवश्यक असलेली जी आर्थिक तरतूद होती, ही आर्थिक तरतूद सुद्धा आर्थिक तरतुदीसह हा निर्णय सरकारने घेतला किंवा यांना सेवेत सामावून घेण्याचा निर्णय सरकारने घेतला. उद्या परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा मुद्दा ठेवून या निर्णयावर अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. अर्थात थोडक्यात सांगायचं असं की राज्यातल्या या 3100 शिक्षकांना औशाचे आमदार abhimanyupawar यांच्या प्रयत्नामुळे न्याय मिळालेला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला हे सांगितलं पाहिजे की आपण काम करत असताना महत्त्वाचे प्रश्न समाजातले काय आहेत, नागरिकांचे प्रश्न काय आहेत, जनतेचे प्रश्न काय आहेत आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण पत्रकारितेच्या माध्यमातून काही मदत करतो का याचा प्रयत्न आपण सातत्याने केला पाहिजे. आणि Ringan तर सातत्याने अशा चांगल्या गोष्टी लोकांच्या समोर ठेवण्याचा सातत्याने प्रयत्न करतं. नेहमी काही सातत्याने राजकीय गोष्टीच आपल्याला सांगत नाही, राजकीय घडामोडीवरच भाष्य करत नाही, तर चांगलं जर समाजामध्ये काही घडलं, चांगलं जर एखाद्या व्यक्तीने, एखाद्या नेत्याने, एखाद्या कार्यकर्त्याने, एखाद्या आमदाराने, मंत्र्याने, मुख्यमंत्र्याने जर काही चांगलं केलं तर त्याचं कौतुक करायला सुद्धा आपण मागं पुढं पाहत नाही किंवा मागे राहत नाही. अभिमन्यू पवारांनी या दिव्यांगांच्या विशेष शिक्षकांचा जो प्रश्न होता, हे जे कंत्राटी शिक्षक 2006 पासून होते, या कंत्राटी शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी जे प्रयत्न औशाच्या आमदारांनी केले त्या प्रयत्नाचं आपण सर्वांनी कौतुक केलं पाहिजे. प्रत्येक वेळेला राजकारण न करता समाजातल्या काही चांगल्या गोष्टीकडं डोळसपणे बघण्याची सवय सुद्धा आपल्याला असली पाहिजे, सकारात्मक दृष्टिकोनातून बघण्याची सवय आपल्याला असली पाहिजे. आणि औशाच्या आमदारांनी या प्रश्नासाठी दाखवलेली पोटतिडक, या प्रश्नासाठी केलेले प्रयत्न, या प्रश्नासाठी त्यांनी सातत्याने मुख्यमंत्री कार्यालयाबरोबर साधलेला संवाद, जेव्हा शिक्षण मंत्र्याच्या लेवलला हा प्रश्न मिटत नाहीये किंवा सुटत नाही, जेव्हा औशाच्या आमदारांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी थेट राज्याच्या मुख्यमंत्र्याला गाठलं आणि मग राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच असा निर्णय घेतल्यानंतर हा प्रश्न मार्गी लागला. आणि हा प्रश्न जेव्हा सुटल्याची बातमी महाराष्ट्रातल्या ह्या 3100 शिक्षकांना कळली, मित्रांनो आपल्याला काय सांगू, यातले असंख्य शिक्षकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. हे सगळे ढसा ढसा रडत होते अक्षरशः, कारण इतकं त्यांचं जे आयुष्य होतं हे सगळं आता पूर्णपणे आता नष्ट होतं की काय, वाया जातं की काय, अशा परिस्थितीमध्ये हे सगळे शिक्षक होते. 18-18 वर्ष जर एखाद्या युनिटमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला जर न्याय मिळत नसेल, त्याला पगार मिळत नसेल, त्याला सुरक्षा आणि पूर्णपणे शासनाचं सहकार्य मिळत नसेल, तर अशा शिक्षकांची काय अवस्था असेल ही आपण प्रत्यक्ष बघितल्यानंतर त्यांच्या घरामध्ये असलेलं जे आर्थिक दारिद्र्य कसं आहे, त्यांची मानसिक अवस्था कशी आहे, त्यांच्या परिवाराची मानसिक अवस्था कशी असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर औशाच्या आमदाराने निश्चितपणानं या 3100 शिक्षकांचं पुण्यच वाटून घेतलंय. आपण पापपुण्याच्या गोष्टी करणारी मी माणसं आहोत, पुण्यच वाटून घेतलंय. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या घरात जो या प्रश्नामुळे निर्माण झालेला अंधार होता, हा अंधार दूर करण्याचं काम औशाच्या आमदारांनी केलंय. त्यामुळे औशाचे आमदार निश्चितपणाने अभिनंदनाला पात्र ठरतात. औशाचे आमदार जेव्हा जेव्हा असं काही चांगल्या गोष्टी करतात ज्या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या हिताच्या असतात, लोकांच्या जनतेच्या हिताच्या असतात, त्यावर आपण भाष्य करणं नेहमीच योग्य समजतो आणि भाष्य करतो सुद्धा. आज पुन्हा एकदा औशाच्या आमदारांनी हे जे काम केलेलं आहे या शिक्षकांचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी जी बाजी लावलेली आहे आपल्या नेतृत्वाची किंवा आपल्या पाठपुराव्याची किंवा आपल्या संबंधाची, त्याचं आपण सर्वांनी कौतुकच केलं पाहिजे. अशाच पद्धतीचं काम महाराष्ट्रातल्या इतर सर्व आमदारांनी केलं पाहिजे. जनता तुम्हाला आमदार लोकप्रतिनिधी म्हणून नियुक्त करते तेव्हा केवळ ते तुमच्या थाटामाटासाठी नसते, तर जनतेचे असे जे प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न असतात, या प्रश्नासाठी लढण्याची जबाबदारी सुद्धा शेवटी या आमदारावर असते. महाराष्ट्रातल्या परिसरातल्या इतर आमदारांनी औशाच्या आमदारांचा अशा प्रश्नाला सोडवण्यासाठी जे ते प्रयत्न करतात त्याचा आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे आणि आपणही अशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. ज्या ज्या शिक्षकांचा प्रश्न औशाच्या आमदारांनी अशा पद्धतीनं सोडवला त्या औशाच्या आमदारांचं अभिनंदन करताना राज्याच्या मुख्यमंत्र्याचं सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी सुद्धा तितक्याच लगबगीनं किंवा तितक्या तत्परतेनं या प्रश्नाच्या गांभीर्याकडे पाहिलं आणि हा प्रश्न सोडवण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला, त्यामुळे तेही अभिनंदनाला पात्र ठरतात. आणि गेल्या 18 वर्षापासून या प्रश्नासाठी संघर्ष करत आलेले जे शिक्षक बांधव आहेत त्या सर्व शिक्षक बांधवांचं अभिनंदन की शेवटी आपल्या लढ्याला यश आलेलं आहे, आपण हा लढा जिंकलेला आहे आणि आता आपण या राज्याचे हक्काचे शिक्षक झालेले आहात आणि तुमच्या भविष्याला, भविष्याच्या वाटचालीला Ringan परिवाराच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभकामना. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.